दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
पालकमंत्री प्रताप सरनाईक धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना धाराशिव जिल्ह्यामध्ये भव्य दिव्य भगवा ध्वज अभिमानानं फडकवण्यासाठी एकशे एक्कावन्न फुटांचा ध्वजस्तंभ उभारावा अशी मागणी धाराशिव जिल्हा सकल मराठा समाजानं पालकमंत्र्यांकडे केली होती. सोबतच धाराशिव जिल्ह्यातील विद्यार्थ्यांच्या भविष्याचा विचार करून जिल्ह्यात एखादं मराठा भवन उभारावं अशीही मागणी यावेळी मराठा बांधवांनी पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे केली होती. स्थानिकांच्या मागण्या समजून घेऊन पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी त्यांच्या ओवळा माजीवाडा मतदारसंघामध्ये सुरू असलेल्या मराठा भवनाच्या कामाची पाहणी करण्याची सूचना यावेळी मराठा बांधवांना केली होती. सोबतच माजीवाडा सिग्नल येथील भव्य एकशे एक फूट उंच तिरंगा झेंडा स्तंभ पाहण्यासाठी देखील स्थानिक बांधवांना सांगितलं होतं. धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या सूचनेनंतर धाराशिव जिल्ह्याचे संपर्क प्रमुख नितीन लांडगे यांच्या माध्यमातून धाराशिव जिल्हा सकल मराठा बांधवांच्या शिष्टमंडळाला ठाण्यात आणि मीरा भाईंदरला नेण्याची व्यवस्था आणि पाहणी दौरा करण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा.
मराठा भवनचं युद्ध पातळीवर सुरू असलेलं काम सोबतच माजीवाडा येथील भव्य तिरंगा स्तंभाची पाहणी सर्व बांधवांनी केली. या पाहणी दौऱ्यामध्ये संपूर्ण विकास कामांचा लेखाजोखा समजून घेत आवश्यक गोष्टी टिपून घेऊन या वास्तूंचा अभ्यास शिष्टमंडळानं केला. पाहणी दौऱ्यानंतर सर्व मराठा बांधवांनी धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांची सामूहिक बैठक संपन्न झाली. पालकमंत्र्यांच्या भेटीमध्ये धाराशिव येथील मराठा बांधवांनी आपले अनुभव आणि सूचना प्रताप सरनाईक यांना सांगितल्या. उपस्थित सर्व मराठा बांधवांच्या शिष्टमंडळाचं म्हणणं लक्षात घेऊन लवकरच धाराशिव जिल्हा सकल मराठा बांधवांचं स्वप्न पूर्ण होईल असा शब्द यावेळी मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलाय. यावेळी नितीन लांडगे, सुधीर पाटील, विनोद गपाट, बलराज रणदिवे, चेतन कात्रे, रोहित पडवळ, अमोल जाधव, अक्षय नाईकवाडी, संकेत सूर्यवंशी, प्रदीप सूर्यवंशी, संदीप इंगळे, गणेश साळुंके, खंडू राऊत, आबा वायकर, स्वप्नील पाटील, अमित पाटील आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.